काकू, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं सौ अपर्णा मंगेश आठवले.
हां, धन्वंतरीचं जे औषध आहेत आयुर्वेदिक, ते तुम्ही कशासाठी घेतले? तुम्हाला काय त्रास होता?
मला व्हेरिकोज व्हेन्सचा गेल्या 30 वर्षापासून जवळजवळ त्रास होता आणि देशपांडे मॅडम आमच्या शाळेतल्या जे आहेत त्यांच्याकडे आपली टीम आल्यामुळे त्यांनी मला म्हटलं की एकदा दाखवून पाहावं, तर ते औषधं घेतली मी.
हां. हां. बरं, धन्वंतरीची तुम्ही मग कोणकोणती औषधं घेतली?
मी ओमेगा रिच घेतलं, त्याच्यानंतर
डिटॉक्सिफाय आणि ओमेगा.
डिटॉक्सिफाय आणि नंतर ओमेगा रिच.
हे तीन प्रकारची औषध तुम्ही घेतली, तर तुम्हाला म्हणजे फरक किती दिवसामध्ये जाणवायला चालू झाला?
आणि हो, मला 15 दिवसातच जवळजवळ फरक जाणवला, कारण माझ्या पायाची जी जखम होती ती भाजल्यासारखी मोठा फोड येऊन त्याला तडा गेलेल्या होत्या, तर त्याची आगही खूप व्हायची, पण खूपच एकदमच आणि स्किन यायला लागली, जखम पण पूर्णपणे बरी झाली.
हां. हां हां. ती आग वगैरे आता कमी झाली, नवीन स्किन त्या ठिकाणी आली.
हा, नवीन स्किन आली आणि त्या जखम जी होती ती पूर्ण भरली.
बरं, ते एकदा दाखवा बरं.
म्हणजे त्याचं ऑपरेशन वगैरे करावं लागेल का काय असं वाटत होतं.
म्हणजे आता बरीचशी ही जखम सुकलेली आहे.
हो, म्हणजे ही प्लेनच झाली, असं पूर्ण तडा गेल्या होत्या त्याला.
20 वर्षापासून.
बरं बरं. म्हणजे तुम्ही धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खूप चांगले रिझल्ट्स आहेत, पॉझिटिव्ह थिंकिंग त्याच्याबरोबर असायला काही हरकत नाही, घ्यायला हरकत नाही आहे.
बरं, म्हणजे हे इतरांनी.
म्हणजे त्याच्यातले जे घटक आहेत ते सगळे आयुर्वेदिकच आहेत, त्यामुळे त्याचा फायदा निश्चित झालेला आहे.
Thank you.